राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. तर मंडळी, आज मी करून दाखवणार आहे मुंबई स्टाईलची पावभाजी. आणि अशी पावभाजी बनवाल का नाही तर तुम्ही अजून 2 पाव नक्कीच घ्याल.
वा वा, खूप छान. पण बायको, अजून 2 पाव नक्की घ्याल याची गॅरंटी तुला कशी काय बरं?
अवधनी, त्याचं काय झालं की माझ्या एका मुंबईच्या मैत्रिणीच्या घरी बड्डे पार्टी होती आणि ती मला फोन करून म्हटली की मला तुझ्या पद्धतीनं पावभाजी बनवायची आहे. मग का नाही मी तिला व्हिडिओ कॉलवर ही पावभाजी कशी बनवायची ते दाखवली. आणि काय गंमत म्हणता, लोकांना इतकी आवडली भाजी की अजून मागून घेतली ते घेतली, पण आता तिला म्हणते ती, तू आता पार्टीच्या ऑर्डर घे, एवढी लोकांनी पावभाजी आवडली.
अगं काय सांगतेस, मग आपणच घेऊया का ऑर्डर?
जावा की तिकडं, इथं तुमच्या ऑर्डर स्वीकारते तेवढ्याच बघा आधी, म्हण ऑर्डर घेते ती. तर बरं का मंडळी, आपण का नाही अशी मुंबई स्टाईलची A1 पावभाजी कशी बनवायची ते आज बघूया बरं का. आणि बरं का मैत्रिणींनो, तुम्ही जर ह्या पद्धतीनं पावभाजी बनवला का नाही तर तुमची पावभाजी A1च होईल का नाही बघा. आणि तुम्ही गाड्यावरची, टपरीवरची, कुठली पण हॉटेलमधली पावभाजी विसरूनच जाल आणि घरीच बनवून खाल. चला तर मग पावभाजीसाठी काय काय साहित्य लागते पाहूया. इथं मी लसूण घेतली, आलं किसून घेतलं, एक कांदा घेतला, 3 टोमॅटो आणि 3 शिमला मिरची घेतल्यात. सर्वात पहिल्यांदा मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे हे धुवून घ्यायचा. त्यानंतर मग शिमला मिरचीचं बी काढून तिला अशा पीसेसमध्ये कट करायची. जास्त पण बारीक नाही, जास्त मोठी नाही, अशा पद्धतीनं कापून घ्यायची. कांदासुद्धा हा एक कांदा मी मध्यम साईजमध्ये कापून घेतलाय. टोमॅटोसुद्धा कापून घेते मी, जास्त पण बारीक नाही, जास्त पण मोठा नाही, असाच कापून घ्यायचा. शक्यतो टोमॅटो लाल बुंद असे घ्यायचे, म्हणजे आपल्या पावभाजीला कलर छान येतो. आता एका कुकरमध्ये एक पळी तेल टाकलं आणि एक तुकडा टाकला बटरचा, त्याच्यामध्ये जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यावरती मी कांदा कापलेला टाकला. आता कांदा थोडासा भाजायचा. आता तुम्ही बघा की आपण प्रत्येक गोष्ट टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. कांदा थोडासा भाजल्यानंतर मी लसूण घातला, लसूण थोडासा हलवून घेतला. आता शिमला मिरची घालते, ती सुद्धा थोडीशी हलवून घेते. पावभाजीमध्ये शिमला मिरची नसली तर छान टेस्ट येत नाही, म्हणून 1 ते 2 तरी शिमला मिरची पाहिजे. तर आता हे पण हलवून घ्यायचं. ह्या भाज्या ज्या आहेत ह्या सॉफ्ट झाल्या पाहिजेत, हे म्हणजे याचा छान असा वास लागतो पावभाजीला. आता मी याच्यामध्ये किसलेलं आलं घातलं, तर ते सुद्धा परतून घ्यायचं. आता कांद्याचा बघू शकता तुम्ही कलर थोडा चेंज झालाय. आता याच्यामध्ये कापलेला टोमॅटो घातला.
टोमॅटो कसे लालबुंद आहेत बघा. आपण या भाजीमध्ये दुसरा कुठलाही कलर वगैरे वापरणार नाही आहे. जे काय आहे ते भाज्यांमधूनच आपण कलर आणणार आहे त्याला आणि काश्मीरी लाल मिरचीमुळं कलर आणणार आहे. तर आता हा टोमॅटो आणि जी शिमला मिरची आहे ही चांगली शिजण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी मी थोडंसं मीठ घातलं आणि परतून घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवलं. तर आता कुकरचं झाकण पॅक लावायचं नाही, थोडंसं एका साईडनं उघडं ठेवायचं जेणेकरून हवा जाईल. आणि आता थोडा वेळ 5 मिनिटासाठी त्याला वाफ येऊ द्यायची. वाफ आल्यानंतर तुम्ही बघा की टोमॅटो पूर्ण असा विरघळला आहे. अशा पद्धतीने जर टोमॅटो विरघळला तर तो अगदी व्यवस्थित ह्या भाजीमध्ये मिक्स होतो आणि आपल्या भाजीला कलर छान येतो. तर तुम्ही बघू शकता की आपला टोमॅटो किती छान असा मिक्स झालेला आहे, मॅश झालेला आहे, अगदी तेलात पूर्ण विरघळला आहे. तर असा विरघळल्यानंतर आपल्या त्या तेलालाच आता कलर सुटायला लागलाय बघा. तर अजून कलर आणण्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक अख्खं बीट घातलं. बीटसुद्धा घालताना बीट जून पाहिजे म्हणजे त्याचा छान कलर येतो. 2 गाजर घातले, वाटाणा घातला 1 वाटी, त्यानंतर बटाटे घातले 2 मोठ्या साईजचे. बटाटा थोडा जास्त घातल्यानंतर भाजीला छान असं बाइंडिंग येतं. आणि आता मी हा फ्लावर घेतलाय, तर फ्लावरचा शक्यतो वास येतो म्हणून मी हा गरम पाण्यामध्ये उकळून घेतला. त्यानंतर त्याच्यातलं पाणी काढलं आणि मग हा फ्लावर त्या भाजीमध्ये टाकला. अशा पद्धतीनं जर फ्लावर घातला तर त्याचा 50% वास हा निघून जातो. काय होतं, बऱ्याचशा लोकांना फ्लावरचा वास आवडत नाही, त्यामुळं मग असा जर फ्लावर घातला तर हा ह्याचा अजिबात वास येत नाही. किंवा जर अजिबातच आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता या भाज्या हलवून घ्यायच्या आणि भाजीला एक वाफ येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि भाज्या सगळ्या एकत्र अशा हलवून घ्यायच्या. तेलामध्ये अशा भाज्या परतल्यानंतर त्याला असं फक्त उकडल्याची चव येत नाही, तर छान अशी टेस्ट येते. तर आता याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी किती घालायचं, जास्त नाही घालायचं. भाजीच्या खाली एक बोटभर, 1 इंचभर कमी असावं इतकंच पाणी घालायचं. आता या भाजींना पुरेल इतकं मीठ सुद्धा याच्यामध्ये घालायचं, म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये. आणि मग बघा आता ह्या भाजीला आताच कसा कलर छान दिसायला लागलाय. आणि झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भाज्या ह्या सगळ्या चांगल्या शिजल्या पाहिजेत, तेव्हाच आपली पावभाजी खूप छान होणार. तर आता कुकर गार झालाय, मी खोलून घेते. तर बघा आपल्या भाज्या खूप छान अशा शिजलेत. शिवाय त्याला असा नारंगी असा कलर पण दिसतोय सगळ्या भाज्यांना. आता हे मॅश करून घ्यायचं, व्यवस्थित चांगल्या शिजल्यात आपल्या भाज्या. तर आता मॅशरने हे मॅश करून घ्यायचं. इतक्या चांगल्या शिजलेत की तुम्ही पळीने सुद्धा हे मॅश करू शकता, मॅशर वगैरे नसेल तर. तर आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर दुसऱ्या एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये एक तुकडा बटरचा घातला आणि आता कांदा घातला.
तर कांदा याच्यामध्ये भरपूर असा घालायचा, म्हणजे ती पावभाजी मुंबई स्टाईलची बनते. आणि कांद्यामुळं काय होतं की थोडासा त्याच्यामध्ये गोडवा येतो, म्हणून कांदा जास्त घालायचा. तर कांद्याचा कलर बदलल्यानंतर आपण पावभाजी मसाला घालायचा. 2 चमचे पावभाजी मसाला घातला मी आणि हलवून घेतलं. त्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलं, चवीनुसार घालायचं. कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालायची. आणि मग आपण जे मिक्स केलेलं जे भाज्या आहेत ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आणि हलवून घ्यायचं. तर मंडळी, काय झालं की मोबाईलचा कॅमेरा ऑन करायचा मी विसरले आणि सगळं झाल्यानंतर लास्टला मी ऑन केला. पण तुम्ही पाहू शकता की आपल्या पावभाजीला नॅचरल असा किती सुंदर कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची मिरपूड, पाव चमचा मिरपूड घातली आणि थोडंसं जे आपण कुकरमध्ये भाज्या शिजवल्या होत्या ते कुकर धुवून मी थोडंसं पाणी घातलं. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल भाजी तर अजून ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. आता याच्यामध्ये शेवटी घालायची कसुरी मेथी. तर कसुरी मेथी अशी क्रश करून घालायची, म्हणजे पावभाजी एकदम टेस्टी लागते, सुगंधी लागते आणि मुंबई स्टाईलची लागते. बरं का मंडळी, माझा व्हिडिओ जेव्हा ऑफ झाला होता तेव्हाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगते. खूप महत्त्वाच्या आणि टेस्ट चेंज करणाऱ्या या टिप्स आहेत. तर या पावभाजीमध्ये मी धने जिरे पावडर किंवा गरम मसाला असलं काही वापरलं नाही, फक्त पावभाजी मसाला वापरलाय. त्यामुळे आपल्या पावभाजीला पावभाजीचीच टेस्ट येते, दुसऱ्या कुठल्या भाजीची टेस्ट येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण काश्मीरी लाल मिरची पावडर, बीट आणि टोमॅटो या 3 गोष्टीमुळे आपल्या भाजीला छान असा कलर येतो. तर बीट घेताना बीटसुद्धा जून बघून घ्यायचे, म्हणजे त्याचा कलर असा डार्क असतो आणि टोमॅटोसुद्धा लाल बुंद असे बघून घ्यायचे. तर आता आपली ही पावभाजी तयार आहे, पण आपले पावसुद्धा मुंबई स्टाईलमध्ये तयार पाहिजेत की नको? तर त्यासाठी मी इथं तवा घेतला, तव्यावरती थोडंसं बटर घातलं, त्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकला, थोडीशी लाल तिखट टाकली आणि कोथिंबीर टाकली. त्यानंतर आता हे व्यवस्थित असं तव्याला पसरवून घ्यायचं आणि पाव असे मधून कट करून ते त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे. थोडेसे गरम पण होतात, आणखीन हे छान असा कलरसुद्धा येतो. तर मला पावभाजी जास्त पातळ नको होती, अशाच थिकनेस त्याची अशीच पाहिजे होती, म्हणून मी थोडीशी दाटच केलेली आहे. तर आता आपण सर्व करूया आपली मुंबई स्टाईलची पावभाजी.
अरे वा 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 बायको, काय सुगंध येतोय पावभाजीचा. बघू बरं कशी झाली आहे, पटकन सर्व कर बरं.
धनी, ही तुमची पावभाजी, हे पाव आणि त्याच्यावर टाकलं हे बटर. आता खाण्यासाठी रेडी झाली आपली पावभाजी मुंबई स्टाईलची. बघा बरं खाऊन.
अगं बायको, हे पाव आणि भाजी ही इतकी छान दिसते की ह्याला बघत राहू की खावं मला कळत नाहीये.
धनी, अहो पावभाजी खाण्यासाठीच असती, बघण्यासाठी थोडी असती. टेस्ट करून सांगा बरं कशी झाली आहे ते. आणि बरं का मंडळी, तुम्ही सुद्धा अशी पावभाजी नक्की करून बघा, मी सांगितलेल्या टिप्स नक्की वापरून बघा. आणि अशा पद्धतीच्या पावभाजीची टेस्ट तुम्हाला आवडली का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा बरं.
लवकरच तुमच्यासाठी नवीन आणि लई भारी अशी रेसिपी घेऊन येऊ. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आमच्याकडून राम राम.
बायको, एकदम सुपर झाली आहे बघ पावभाजी.